नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे अपूर्वा खूपच उदास होऊन बसलेली असते. तेवढ्यातच तिथे शशांक येतो आणि म्हणतो, अपूर्वा तुझी आई आणि आत्तू आलेली आहे, जा तू त्या दोघींना भेटून घे. शशांक अपूर्वाला म्हणत असतो, अपूर्वा काय झालंय? अपूर्वा इकडे खूपच उदास बसलेली असते. नेत्रा तुला बाळावरून काय बोलली आहे का सांग मला. अपूर्वा म्हणत असते, नाही नेत्राताई मला बाळावरून काहीही बोललेली नाहीये. शशांक म्हणत असतो, मग काय झालं आहे तुला? तुझा चेहरा काय एवढा उतरला, एवढी छान तयार झालीयस. अपूर्वा म्हणत असते, खडूस मला आज मानसी वहिनींची खूप आठवण येते. आज इतका बाळाचा आनंदाचा क्षण आहे आणि आजच्या दिवशी त्या आपल्यामध्ये नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतंय. शशांक म्हणत असतो, मानसी वहिनींची आपल्याला पदोपदीच खूप आठवण येणार आहे, आपण त्यांना खूप मिस करणार आहोत. पण तू इथे आहेस ना बाळाची छोटी काकू, आणि तू बाळाची काळजी घेणार आहेस ना? अपूर्वा तेव्हा म्हणत असते, मला कुठे बाळाची काळजी घेता येते, नेत्राताईलाच बाळाची काळजी घेता येते ना. शशांक म्हणत असतो, ते मला काही माहित नाही, पण तू मानसी वहिनीला प्रॉमिस केलं होतं ना बाळाची व्यवस्थित काळजी घेईल म्हणून, मग आता तू प्रॉमिस केलंय म्हणल्यावर तुला ते प्रॉमिस पूर्ण करायला हवं ना. जर आपल्याला प्रॉमिस पूर्ण करता येत नसेल तर प्रॉमिस करायचंच नाही. तू तुझा चेहरा पुस, फोटो पण चांगले यायला हवेत ना, नाहीतर ते बाळ काय म्हणेल. फोटो बघितल्यानंतर ते परत म्हणेल की ही छोटी काकू एवढी रडकी का दिसते. अपूर्वा आता तिचे डोळे पुसते आणि शशांकला विचारते, आता ठीक आहे ना, मी छान दिसते ना? शशांक त्यावर म्हणतो, मच बेटर, तुला आता खाली जायचं आहे, पण हा रडका चेहरा घेऊन नाही जायचं. बाळाची तुला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, तू प्रॉमिस केला आहे ना मानसी वहिनीला. अपूर्वा आता म्हणत असते, खडूस मी खाली जाते आणि मी प्रॉमिस केलं होतं ना बाळाची आता व्यवस्थित काळजी घेते, मला जशी घेता येईल ना तशी मी बाळाची काळजी घेईल. त्यावर शशांक म्हणत असतो, ठीक आहे, मला खात्री आहे तू बाळाची नक्कीच व्यवस्थित काळजी घेशील, पण असा रडका चेहरा घेऊन खाली जायचं नाही, पाणी मारायचं तोंडावरती आणि मगच खाली जायचं. आता अपूर्वाही आपल्या तोंडावरती पाणी मारण्यासाठी आत जाते. इकडे शशांकने अपूर्वाला व्यवस्थित समजवलेलं असतं. तर इकडे आता खाली सर्वजण तयारी करत असतात. बेबी आत्या म्हणत असते, अगं सुमे कुठे होतीस तू? तुला या पाटावरती बसायचं आहे ना बाळाचं नाव ठेवायला. तेवढ्यात मग सुमी म्हणत असते, प्राचू आहे ना. बाबी आत्या म्हणत असते, अगं तू मोठी आहेस ना, तुझा मान आधी आहे. माई म्हणत असतात, आता बाळाला घेऊन पाटावरती बसायचं आहे, नेत्रा तू पाटावरती बस. तेव्हा नेत्रा सुद्धा हो बसते असं म्हणत असते. तेवढ्यात बाबी आत्या म्हणत असते, माई ती कशी काय पाटावरती घेऊन बसणार बाळाला, आपल्या घरातलं बाळ आहे ना, मग आपल्या घरातलं कोणतरी बसेल ना.
त्यावर आता माई म्हणत असतात, ती बाबी वंश डॉक्टरांनी बाळाची काळजी घ्यायला सांगितली आहे ना, सगळ्यांनीच बाळाला हात नाही लावायचं असं सांगितलं आहे, पण ना बाळाचं औक्षण करून घे. तेव्हा नेत्रा म्हणत असते की अपूर्वा कुठे आहे? अपूर्वा आणि शशांक आता दोघे पण खाली येतात. नेत्रा म्हणत असते की बाळाची छोटी काकू आहेस ना तू, मग बाळाला घे आणि पाटावरती बस. अप्पूला खूपच आश्चर्य वाटत असतं. त्यावर अप्पू म्हणत असते, कोण मी? नेत्रा म्हणते, बाळाची तू छोटी काकू आहेस म्हणल्यावर पाटावरती घेऊन बसायला नको का? ये बाळाला घे. त्यावर आता अपूर्वाला खूपच आनंद झालेला असतो. अमेय म्हणतो, नेत्रा डॉक्टरांनी सांगितलं आहे ना बाळाला एकानेच घ्यायचं आहे म्हणून. त्यावर आता सुहा काकू म्हणत असतात, अपूर्वा घे बाळाला, कधी नवं सुचलं आहे तिला, असं म्हणून त्या आता नेत्राला टोमणा मारतात. अपूर्वा आता इथे येते, हात सॅनिटायझर करते आणि बाळाला हातामध्ये घेते. बाळाचं ते रूप बघून अपूर्वाला खूपच रडायला येत असतं. तिला मानसी वहिनींची खूप आठवण येत असते. तर इकडे सुहा काकूंना नेत्राचा खूपच राग आलेला असतो, कारण किती दिवस झाले तिने अपूर्वाकडे बाळालाच दिलेलं नसतं. इकडे माईंना पण खूप आनंद झालेला असतो आणि माई अपूर्वाला म्हणत असतात, अपूर्वा इकडे ये, पाटावरती बस. माई पन्नाला आता औक्षण करायला सांगतात. पन्ना सुद्धा तयारीमध्येच असते. पन्नाही आता अपूर्वाचा औक्षण करते. सुमीही तिच्या बाजूलाच बसलेली असते. सुमीचंही ती आता आत्या म्हणून औक्षण करत असते. माई म्हणत असतात, आता औक्षण करून झालेलं आहे, आता गोविंद घ्या गोपाळ घ्या असं म्हणायचं आहे. इकडे सुमी आणि प्राचू गोविंद घ्या गोपाळ घ्या अर्जुन घ्या असं म्हणत असतात. माई म्हणतात तसंच बाळाला पण घेऊन म्हणायचं आहे. असं केल्यानंतर बाळाच्या कानामध्ये त्याचं नाव ठेवलं जातं. सुमी आता सगळ्यांना सांगत असते की बाळाचं नाव आहे अमंग. नेत्राला फार आनंद झालेला असतो, पण हे सगळं बघून अपूर्वाला खूप राग आलेला असतो. तरी त्या आता कुकी म्हणत असतो, ठीक आहे आपण आता फॅमिली फोटो काढूयात. माई आता रडायला लागतात. सुहाई म्हणत असतात की हे बघा माई, मानसीची आपल्याला पदोपदी आठवण येणार आहे, म्हणून आपण आता असं सारखं सारखं रडायचं आहे का? अमेय त्यावर म्हणत असतो, मानसीची ही जी काही अवस्था आहे ती फक्त माझ्यामुळेच झालेली आहे. आज आनंदाच्या क्षणाला ती आज माझ्या इथे नाहीये. अप्पू म्हणत असते, माई नको रडूस ग, आज बाळासाठी आनंदाचा दिवस आहे ना, मग आपण पॉझिटिव्ह विचार करूयात ना. मग असं तुझा रडका चेहरा बघायला बाळाला आवडणार आहे का, सांग बरं तू. तेव्हा माई म्हणत असतात, काय करू सांग ना, मग माझ्या डोळ्यातले अश्रू थांबतच नाहीयेत, माझे सगळे फोटो असे रडकेच येणार आहेत. अपूर्वा म्हणत असते, माई तुला माहीत आहे का, मानसी वहिनीला तुला सारखं हसलेलं पाहायचं असतं. मानसी वहिनी जेव्हा हॉस्पिटलमधून बरी होऊन घरी येईल त्यावेळेला तू अशी रडकी जाणार आहेस का तिच्यासमोर? मानसी वहिनीला तुझ्या चेहऱ्यावरचं गोड हसू दिसायला हवं ना. सुहा काकू म्हणत असतात, कधी कधी अपूर्वा तू मोठ्या माणसांसारखी बोलतेस. कुकी आता म्हणत असतो, माई रडायचं नाही, स्माईल करायची. कुकी आता सगळ्यांचा फॅमिली फोटो काढतो आणि त्यानंतर म्हणतो, आता आपला एक सेल्फी सुद्धा काढूया, आणि तो सेल्फी काढतो.
विठू बाबा म्हणत असतात की मानसी बरी होऊन घरी आली की मी तिच्यासाठी एक स्वागत गीत गाणार आहे. कोणी मला कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला ना तरीही मी थांबणार नाही. माई म्हणत असतात तुम्हाला किती गायचं आहे तेवढं गा, पण सुखरूप घरी येऊ देत. विकास हे सगळे फोटो दादाला पाठव, त्यांना सुद्धा बरं वाटेल. सुहा काकू म्हणत असतात अपूर्वा चला आता आपण गाणं गाऊयात, बाळाला पाळण्यामध्ये टाक आहे ना, पण ना चल ये गाणं गा. आणि आता सगळे बाळाच्या पाळण्याजवळ येतात आणि गाणं गाऊ लागतात. तेवढ्यातच तिथे आईचा उल्लेख होतो आणि अपूला मानसी वहिनीची खूप आठवण येत असते. इथे अपूर्वा खूप रडायला लागते. नेत्राही मनातली मनात म्हणत असते, तू जिंकली असलीस तरी शशांक सरांवरचा हक्क मी अजिबात सोडणार नाही. तुमचं कॉन्ट्रॅक्ट तर संपलं असेल ना, तर बघा मी आता कशी तुम्हाला वेगळं करते ते. तर इकडे आता सारिका आणि अपूर्वा दोघीही बोलत बसलेल्या असतात. सारिका अपूर्वाला म्हणत असते, बाळा तू खुश आहेस ना? अपूर्वा म्हणत असते, आत्तू हा काही प्रश्न आहे का? ही माणसं माझी आहेत, हे घर माझं आहे, खूप खुश आहे मी, मी सुखी आहे. त्यावर सारिका म्हणत असते, हे मला माहीत आहे, नेत्रा खूप वाईट वागली आहे, तिने शशांकला आणि तुला एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे मला सगळं माहीत होतं, तरी पण माझ्यातली स्वार्थी आई जागी झाली. मीच दादांना सांगितलं होतं नेत्राला इथे ठेवून घ्या, म्हणजे तिच्यावर सुद्धा चांगले संस्कार होतील. अपूर्वा म्हणत असते, ठीक आहे आत्तू, ठीक आहे, ती अजिबात काही सुद्धा त्रास देत नाही आणि ती चांगली झाली आहे आता, अजिबातच त्रास देत नाही. इकडे आता अपूला आठवत असतं नेत्राने तिला सांगितलेलं असतं माझी माफी माग आणि माझे पाय धर म्हणून. आता इथे सारिका म्हणत असते, काय झालं अपूर्वा, एकदम सांगत होतीस आणि शांत झालीस? अपू म्हणत असते, घरातल्या सगळ्यांनाही असंच वाटतंय की नेत्राताई आता खूप चांगली वागायला लागलेली आहे आणि ही चांगली गोष्ट आहे ना, आणि आज तर तू बघितलं तिने बाळाला माझ्याकडेही दिलं. त्यावर सारिका आता अपूर्वाला म्हणत असते, तू ज्या वेळेला बाळाला घेतलं होतंस ना त्यावेळेला तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मी डोळ्यामध्ये अजून सुद्धा साठवून ठेवलेला आहे, फक्त त्या आनंदावरती कोणाचं विरजण पडायला नको. त्यावर अपूर्वा म्हणत असते, नाही आत्तू, काही सुद्धा होणार नाही, अजिबात काळजी करू नकोस, नेत्राताई सुद्धा आता चांगली वागायला लागलेली आहे आणि तुला तर माहीतच आहे कानिटकर कुटुंब किती छान आहे, सगळ्यांना सांभाळून घेतात ते. सारिका आता अपूर्वाला प्रेमाने मिठी मारते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक नेत्राला म्हणत असतो, हे तुझं आहे ना? नेत्रा म्हणत असते, सर हे तुम्हाला कुठे सापडलं? तू आली होतीस ना काल माझ्या रूममध्ये फाईल चोरायला, तुला माहित होतं ना की अपूर्वावरती सगळा आळ यावा म्हणून. तर इकडे सुमी अपूर्वाला म्हणत असते, अपू मला माहित आहे तुझं शशांक दादावरती खूप प्रेम आहे, तू मनापासून त्याच्यावरती प्रेम करतेस, पण तुझं प्रेम असं मनामध्ये ठेवू नकोस, तू लवकरात लवकर त्याला सांगून टाक. ती नेत्रा आली आहे इथे दादाचं मन जिंकायला, तिने दादाचं मन जिंकलं ना तर तुला कायमचं तुझ्या घरी जावं लागेल. तर आता इथे अपूर्वा ही खूप घाबरते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.